आगतम स्वागतम सुस्वागतम. नवीन वर्षांच्या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा आणि नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो, ह्याच माझ्याकडून तुम्हाला पण शुभेच्छा. आणि 2022 हे वर्ष तुम्हाला कसं गेलं? मला तर खूपच छान गेलं आणि मला असं वाटतं की तुम्हाला सुद्धा खूपच छान गेलेला असू शकता आणि असावा. आणि नवीन वर्ष जे येणारं वर्ष आपलं 2023 वर्ष, त्या नवीन वर्षामध्ये आपण सर्वांनीच, तुम्ही काय पण संकल्पना केलीच असेल, पण मी सुद्धा एक संकल्पना केलेली आहे अशी की 2024मध्ये मी नक्कीच अजून काहीतरी, म्हणजे जे 2022मध्ये जे नाही मला राहिलं काहीतरी थोडंसं काम, त्याच्या जास्ती, त्याच्याकडून त्याच्यापेक्षा जास्ती 2023मध्ये माझी संकल्पना झालेली आहे. त्याच्यामधून एक संकल्पना सांगतो की जेणेकरून नक्कीच माझ्या गवाडी असणार आहे 2025पर्यंत.
क्या बात है!
आणि त्याच्यानंतर कसं आहे की तुम्ही सुद्धा अशी काहीतरी संकल्पना करा की जेणेकरून तुम्ही ऑडीची स्वप्न बघणार तर कमीत कमी फॉर्च्युनर तरी येऊ शकता. अशी कमीत कमी भरभराटीची संकल्पना करा, जेणेकरून भरभराटाचं येतं. आणि मी पण 2023मध्ये काहीतरी अशी संकल्पना केली होती, त्याच्यामुळं मला फुल नाही फुलाची पाकळी, पण ते गच्छीच भेटायला लागलं. त्याच्यामुळं अगदी आनंदातच गेलेलं आहे माझं आणि इथून पुढे पण आनंदात जाणार आहे आणि तुम्हाला सुद्धा आनंदाचे जावो असे शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
क्या बात है!